सकाळी उठायला उशीर झाला आणि झटपट नाश्ता काय बनवावा असं जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हा नाश्ता नक्कीच ट्राय करा. झटपट तर बनतोच पण पौष्टिक देखील आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की subscribe करा. त्यासाठी मी इथे दोन कच्चे बटाटे घेतले आहेत. घेतलेले बटाटे बारीक अशा किसणीने किसून घेऊ. आता आपल्याला ह्यामध्ये अर्धा वाटी बेसन, पाव वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, पाव वाटी बारीक चिरलेला कांदा, दोन ते तीन हिरव्या मिरचीचे तुकडे, भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे घालून मिक्स करून घेऊ. ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या देखील घालू शकता. अर्धा ग्लास पाणी घालून मिक्स करून घेऊ. इथे मी तवा आधीच गरम करून घेतला आहे. तव्याला एक चमचा तेल लावून जे आपण बॅटर बनवून घेतलं होतं ते दोन चमचे घालून पसरवून नाश्ता थोडासा सुकला की आता आपल्याला ह्यावरती अर्धा चमचा तेल लावून घ्यायचा आहे. पलटवून दोन्ही साईडनी छानपैकी असा भाजून घेऊ. पौष्टिक नाश्ता तयार. तुम्ही सुद्धा ट्राय करा. धन्यवाद.